चला, मी काळ्या वांग्याचं भरीत करणार आहे. मी गॅसवर भाजून घेते वांग. मस्त वांग भाजलेलं आहे, आता आपण काढून घेऊ. आपलं पाण्यात टाकायचे वांग, कारण साल काढायला सोपं जातं. भरीत करायला लागणार सामान: अर्धा टमाटर कापून घेतले, दोन मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या, दोन मिरच्या आडव्या चिरल्या, मीठ, शेंगदाण्याचं कूट, थोडा अर्धा कांदा आणि दोन चार पाकळ्या लसणाच्या घेतले. आता हे वांग आपण कापून घेऊया असं उभं. किती छान निघलं बघा. लसूण टाकून घेऊया आपण, कांदा पण टाकूया. मस्त लाल परतलेला, आता चवीपुरतं मीठ टाकूया आपण. ते वांग परतून घेऊया आता आपण. शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं टाकूया. मस्त वांग्याचं भरीत तयार झालं, आता आपण काढून घेऊया.